आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे ती दिल्लीतून. दिल्लीमध्ये अमित शहांच्या निवासस्थानी बैठक झाली आहे, होणार आहे. बिहारच्या मुख्यमंत्री पदाबाबत यात चर्चा होणार आहे. एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री असा फॉर्म्युला बिहारमध्ये राबवला जाऊ शकतो. मुख्यमंत्री पदाची माळ Nitish Kumar आंच्या गळ्यातच पडू शकते. निवडणुकीआधी भाजपकडून Nitish Kumar हाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल असं सांगितलं गेलं होतं. त्यानंतर Nitish Kumar आंच्या नेतृत्वात निवडणुका लढवण्यात आल्या आणि आता मुख्यमंत्रीपदाची माळही Nitish Kumar आंच्या गळ्यात पडण्याची शक्यता दाट आहे. याबाबत आता अमित शहा यांच्या निवासस्थानी बैठक होणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय घडतंय दिल्लीमध्ये बिहारच्या दृष्टीनं?
बिलकुल, बिहारचं सरकार बिहारचं मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी आता केंद्रीय गृह गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी बैठक बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला जे पी नड्डा जे की राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, केंद्रीय मंत्री ललन सिंग आहेत आणि या बैठकीमध्ये पुढचे शपथविधी, त्याच त्याचबरोबर किती मंत्रिपद दिली जाणार, कोणते मंत्रिपद भाजपकडे घ्यावेत आणि उपमुख्यमंत्री किती बनवले जावे, कारण Nitish Kumar हे मुख्यमंत्री असतील तर उपमुख्यमंत्री दोन बनवले जाण्याची शक्यता आहे आणि हे दोघेही भाजपचेच उपमुख्यमंत्री असतील आणि त्याच्यामध्ये एक राजपूत समाज समुदायातून असेल आणि दुसरा जो असणार आहे ते मागास वर्गीय म्हणजेच की ओबीसी समाजातून असण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजप आता बिहारमध्ये दोन मुख्यमंत्री देण्याच्या विचार करत आहे. हे यासाठी कारण भाजपचा पक्ष आणखीन मजबूत वाढावा, त्याचबरोबर बिहारचा एक चेहरा म्हणून पुढे भाजपचा कोणीतरी नेता जो आहे तो पुढे येणं गरजेचं आहे. तो चेहरा सुद्धा या कालावधीमध्ये निर्माण केला जाईल आणि त्यासाठीच भाजपला दोन उपमुख्यमंत्री पद हवे आहेत आणि त्यानुसारच ही या बैठकीमध्ये चर्चा चालू आहे. या बैठकी संपल्यानंतरच आपल्याला स्पष्ट होईल की शपथविधीची तारीख आणि किती मंत्रिपद भाजपच्या वाट्याला येतील.
धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या माहितीबद्दल.